आज भव्य दिव्य असं ओपनचं मैदान पार पडतंय. ठिकाण असणार आहे त- तालुका कडेगाव, जिल्हा सांगली, नेवरे या ठिकाणी महाडिक केसरी. मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार, दोन नंबरला एकावन्न हजार, तर तीन नंबरला एकतीस हजार असं हे भव्य दिवस ओपनचं मैदान पार पडतंय. मित्रांनो, या मैदानात आपल्याला मोठमोठे महारथी पाहताना दिसतील, त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, महाराष्ट्रातील प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल बोतकर यांचा तेजा पाहताना पाहायला मिळेल का? मित्रांनो, अपडेट आहे की तेजा डायरेक्ट एकवीस तारखेच पेडगाव हिंद केसरी मैदान पाहताना पाहायला मिळेल. बघा मित्रांनो, जर तशी काय अपडेट आली तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेन. मित्रांनो, या मैदानासाठी येणाऱ्या सर्व नंदींना मनापासून खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, तेजाचं फिक्स मैदान आणि आणि फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मित्रांनो, हे मैदान तुम्हाला फी पी थ्री पा पाहायला मिळेल. चालत मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.